नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण रबडी बनवणार आहोत. 1 लिटर दुधापासून आपण ही रबडी बनवणार आहोत. कढईत थोडंसं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1 लिटर गाईचं दूध ओतूया. दूध आपल्याला मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचंय. दूध आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचंय. मीडियम फ्लेमवर हे दूध आपल्याला आटवून घ्यायचंय. 1 लिटर दूध आटवून आपल्याला अर्धा लिटर करायचंय. दूध आटल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 TBSP साखर टाकूया आणि ढवळून घेऊया. मेजरमेंट स्पून जर अवेलेबल नसेल तर तुम्ही घरी वापरत असलेल्या चमच्यानेही साखर टाकू शकता. चांगलं ढवळून दुधात साखर विरघळवून घेऊया. इथे 1 कप दुधामध्ये 1 TBSP किंवा 1 मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता दूध इथे छान आटलं आहे. त्यामध्ये आपल्याला दूध आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दूध दाटसर झालं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेले काजू, बदाम, पिस्ते, वेलची पावडर घालूया आणि ढवळून घेऊया. दूध सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप दाटसर आणि दाणेदार अशी आपली रबडी तयार झाली आहे. चमच्याच्या मधोमध मी एक लाईन काढली आहे, पण ती लाईन जुळून आली नाहीये. इतकी दाटसर बासुंदी तयार झाली आहे. नक्की करून पहा ही रेसिपी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.